एक दिवस मोनूला शाळेत जाताना रस्त्याच्या कडेला एक चमचमीत लाल रंगाचे बूट दिसले. त्याने बूट घातले आणि अचानक बूट बोलले, "हॅलो Monu, आम्ही जादूचे बूट आहोत. तुझ्या मनासारखं कुठेही पळून नेऊ." Monu आश्चर्यचकित झाला. मोनूने बोटांना सांगितलं, "चल, मला शाळेत ने." झटकन बूट धावू लागले, फटाफट. क्षणात Monu शाळेत पोचला. सगळे मित्र आश्चर्याने त्याच्याकडे बघू लागले. एक दिवस मोनूने मजेत बुटांना सांगितलं, "मला ढगांवर फिरव." बूट उडाले आणि Monu आकाशात. पण तिथे जोराचा वारा सुटला. Monu थोडा घाबरला. मोनूने गावात पाहिलं. पाण्याच्या टाकीचं झाकण उघडलं होतं आणि पाणी वाया जात होतं. त्यांनी लगेच बुटांना सांगितलं, "मला पटकन तिथे ने." बूट विजेसारखे धावले आणि मोनूने झाकण लावून गावाचं पाणी वाचवलं. गावकरी खुश झाले आणि मोनूला पाणीवीर नाव दिलं. बूट म्हणाले, "Monu, मजा करायची, पण लोकांची मदत करायची. हीच खरी जादू." शिकवण: वेग आणि ताकद मिळाली तरी ती चांगल्या कामासाठी वापरावी.